अगं कुठे होतीस तू?
सॉरी यार, मला वेळ लागला.
चल बस. हा, तू सांगत होती तुला काहीतरी सांगायचंय, बोल ना.
अं, ऐक ना, माझं एका मुलावरती प्रेम आहे.
काय?
हो, आणि त्याचंही माझ्यावरती खूप प्रेम आहे. I love him so much. मी काय करू सांग ना.
तो श्रीमंत आहे का?
नाही.
अगं मग त्या मुलाजवळ काय असेल? तो गरीब कुठला, तो जगेल की तुला जगवेल? ऐक, मी एक श्रीमंत आहे आणि तू जर लग्नाला हो म्हणत असशील ना तर अर्धी संपत्ती उद्याच तुझ्या नावावर करतो. Because I know you can handle me very well.
बरं ठीक आहे, मी बोलून बघते त्याच्याशी, पण मला नाही वाटत की तो मला सोडायला तयार होईल. एकतर माझे एवढे अफेअर झाले, पण तो कधी मला एकटं सोडला नाही.
Relax relax, I am not a narrow minded. आणि अशी मुलं येतात जातात आयुष्यात. जर तू अशा मुलांना हो म्हटलं तर त्यांच्याबरोबर तुला सुद्धा भीक मागावी लागेल. अगं हे रस्त्यावर भेटतात आणि त्यांना रस्त्यावरच सोडावं लागतं. मार फाट्यावर त्याला.
पण कधी कधी असं वाटतं ना, मी जर त्याच्या आयुष्याचा भाग झाले तर त्याचं आयुष्य बदलून जाईल.
आणि नाही बदललं तर त्याच्यासारखं आयुष्य तुला जगावं लागेल. अगं प्रेम हे रस्त्यावर होत, पण लग्न लग्न हे बरोबरीच्या खानदानीतच होत. आज माझ्याजवळ काय नाहीये, शेती, flat, two wheeler, four wheeler, आणि कालच तुझ्यासाठी स्कूटी पण बुक केली. नेक्स्ट वीक मध्ये भेटून जाईल. आणि तुझ्या बर्थडेला फोर व्हीलर गिफ्ट देणार आहे मी. आणि हे तर काहीच नाही ग, पप्पाला पण सांगितलंय, सून शोधू नका, मी घेऊन येतोय.
अभि.
आणि यानंतर फक्त माझ्यावरच प्रेम करायचं.
क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी, अब तुम ही हो।